आत्ता आपल्यासोबत प्री स्कूलमध्ये शिक्षण घेणारे जे पालक आहे, म्हणजे विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ की नक्की या प्री स्कूलमध्ये वेगळं काही शिक्षण दिलं जातं आहे का. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव श्वेता पाटील.
बरं.
माझी अन्वी पाटील ही मुलगी नावाची, सॉरी, अन्वी पाटील नावाची मुलगी आहे जी या स्कूलमध्ये प्ले ग्रुपसाठी शिकती आहे.
ओके.
आणि गेली एक वर्षांमध्ये जर मी तिचा ॲक्टिव्हिटी किंवा जी काही डेव्हलपमेंट बघितली आहे ती फारच छान आहे.
बरं.
आणि फारसं मला पण घरी गेल्यानंतर तिच्याकडे लक्ष द्यावं लागत नाही, कारण त्या ज्या काही ॲक्टिव्हिटी थ्रू वगैरे स्कूलमध्ये ती आत्ता 3.5 वर्षांची.
किती वर्षाची आहे ती? बरं, ज्यावेळेस तिला प्री स्कूलमध्ये टाकलं होतं तेव्हा आणि आत्ता काय फरक जाणवतो तुम्हाला?
खूप डिफरन्स आहे तिच्यामध्ये. आता
साधारण एक एखादं उदाहरण द्यायचं म्हटलं तर?
आता जसं स्कूलमध्ये स्टेज डेअरिंगच्या वगैरे ॲक्टिव्हिटी घेते, तर ती घरी गेल्यानंतर किंवा जास्त लोकांमध्ये वगैरे पोयम म्हणण्यासाठी किंवा जे स्कूलमध्ये टीचिंग नॉलेज दिलं जातं तिला, ते एक्सप्लेन करण्यासाठी घाबरत वगैरे नाही, ती बिनधास्तपणे बोलते. किंवा आता सुद्धा एक्झाम्स वगैरे असतील तर इथे प्रिपरेशन इतकी चांगली होते की मला घरी गेल्यानंतर सुद्धा तिला जास्त प्रिपेअर करून घ्यावं नाही लागत.
आपल्यासोबत आता आणखी एक पालक आहे, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं नाव प्रियंका नागरे.
हां, आणि राहायला कुठे आहेत आपण?
माझं इथेच आहे लिंबाट्याला.
बरं, आता हा जो आपला मुलगा आहे किती वर्षापासून आहे?
तो एक वर्ष झाला इथेच.
आत्ता किती वर्षाचा आहे?
आता 4 वर्षाचा.
बरं, या प्री स्कूलमध्ये वेगळं पण काय वाटतंय तुम्हाला?
खूप छान पद्धतीने शिकवतात आणि वर्षभर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतात त्या. मुलांना.
बरं, मुलामध्ये काय सुधारणा जाणवते?
हो, जाणवते.
ओके. मॅडम आपलं नाव सांगा.
मेरा नाम प्रतिभा यादव है। मेरी बेटी भी यहाँ पढ़ी हुई है और मेरी भांजी भी यहाँ पे है।
ओके.
वो साल भर हो गया उसको भी, सब एक्टिविटी वगैरह सब करती है कंप्लीट। यहाँ पे प्रोग्राम्स वगैरह भी होते हैं, सबके होते हैं अपने सारे प्रोग्राम्स वगैरह होते हैं और आज का प्रोग्राम भी बहुत अच्छा हुआ।
ओके. मॅडम नमस्कार, आपण काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता लोणकर.
बरं.
जे काही नीरजा मिसने किंवा अश्विनी मिसने सांगितलेले आहेत कोर्सेस, जसं की टीचर्स ट्रेनिंग कोर्स आहे किंवा त्यांच्या स्कूलमध्ये जे क्लासेस आहेत, नर्सरी आहे, प्री नर्सरी आहे, तर ह्या 5 ते 10 दरम्यान आम्ही एक ऑफर अशी ठेवलेली आहे की जे कोणी त्याच्यामध्ये ॲडमिशन घेतील किंवा कोर्सेस अवेल करतील, तर सिल्वेरा नावाचं आमचं सिल्वरचं एक ब्रँड आहे. त्याच्यामध्ये सिल्वर ज्वेलरीज तुम्हाला जसे की इयरिंग्स आहे, नेकलेस आहे, बँगल्स आहेत, सगळं रिंग्स आहेत, तर हे सगळं मिळतं तुम्हाला. तर आमच्या ब्रँडचं प्रमोशन म्हणून आम्ही यांना वुमेन्स डेसाठी स्पेशली त्यांना आमच्याकडून जे कोणी त्याच्या कोर्सेस अवेल करणार आहे, तर आम्ही लकी ड्रॉ काढून त्यांना एक आमच्याकडून गिफ्ट देणार आहोत.
म्हणजे डिस्काउंटमध्ये आहे का फ्रीच असणार आहे?
नाही, फ्री असणार आहे आमच्याकडून.
लकी ड्रॉमध्ये असणार.
Yes, lucky draw.
साधारण आता किती झालेत, म्हणजे अंदाज काय सांगू शकता लकी ड्रॉ किती झाले?
अंदाज आता आमचे 20 मेंबर्स झालेले आहेत कोर्सेससाठी लकी ड्रॉमध्ये.
बरं.
अजून 5 ते 10 तारखेपर्यंत ऑफर्स आहेत. 10 तारखेपर्यंत जे कोणी कोर्सेस अवेल करतील त्यांचे पण नाव आम्ही ॲड करणार आणि एकत्र एक लकी ड्रॉ काढणार आहोत. मग त्याच्यातून आम्ही त्यांना एक गिफ्ट देणार आहोत.
साधारण वेळ किती असणार त्याची?
वेळ?
वेळ म्हणजे वेळ किती असणार असं दिवसभर असणार आहे?
दिवसभर.
मॅडम, आणखी काय सांगाल आपण?
आता वुमन्स डे निमित्ताने आपण जे ऑफर्स ठेवलेल्या आहेत, तर मला सगळ्या महिलांना एकच सांगावं असं वाटतं, हे फक्त आपण महिलांकरता सगळ्या गोष्टींना आपण डिस्काउंट ऑफर ठेवलेली आहे, तर या संधीचा आपण नक्कीच लाभ घ्या. आमचे जे वेगवेगळे कोर्स आहेत त्याच्यातनं नक्कीच तुम्हाला फायदाच होणार आहे. आणि प्लस जसं सिल्वेरा ब्रँडकडनं आपल्याला एक गिफ्ट हॅम्पर मिळतं आहे, त्यातनं लकी ड्रॉ आहे, तर तुम्हीही कदाचित या कोर्सला अवेल होऊन तुम्ही पण त्यातलं एखादं लकी होऊ शकता. Thank you.
धन्यवाद.
करण्याबरोबर किंवा ॲडमिशन घेण्याबरोबरच नक्की सिल्वेरा ह्या ब्रँडला आपण फॉलो करायचं आहे. त्यांचं इन्स्टा पेजची लिंक आणि स्कॅनर आपल्याला पाठवलेलं आहे, तर नक्की ह्या ब्रँडला पण आपण फॉलो करू. धन्यवाद. तिच्यामध्ये काय काय क्वालिटी असतात, ती एक फक्त आई किंवा हाऊसवाईफ नसून एन नंबर ऑफ गोष्टी काय काय करते ती, काय आहेत तिच्यात, त्या आपण एक छोट्याशा स्किटच्या माध्यमातून बघणार आहोत. चलो, ready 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 girls? Okay, चलो start.
She's a mother. She's a doctor. She's a teacher. She's a baker. She's an actor. She's an actor. She's a businesswoman. She's a postwoman. Indeed, she's a Adishakti.
Indeed, she is a Adishakti.
एक एक करून उतरव ना, एक एक करून फोटो काढते.